स्वच्छता ही सेवा दोन हजार चोवीस या पंधरवाड्याअंतर्गत छत्रपती संभाजीनगर महापालिकेने सफाई मित्र सुरक्षा शिबीर या कार्यक्रमाअंतर्गत छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या सर्व स्वच्छता कर्मचारी यांच्यासाठी आरोग्य तपासणी शिबीर आयोजित केलं होतं. या शिबिराला संपूर्ण स्वच्छता कर्मचारी यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून तपासणी केली आहे.
छत्रपती संभाजीनगर महापालिका आरोग्य विभागाने या शिबिराचं आयोजन केलं होतं. या सर्वांमध्ये सर्व प्रकारची आरोग्य तपासणी करण्यात आली. या शिबिरात प्रामुख्यानं रक्त तपासणी, ई सी जी, डोळे तपासणी, जनरल फिजिशियन, स्त्रीरोग तज्ज्ञ, रक्तदाब तपासणी इत्यादींच्या तपासण्या करण्यात आल्या. या शिबिरात एकशे सातशे बेचाळीस स्वच्छता कर्मचारी हजर राहून त्यांनी आरोग्य तपासणी केली. महिला कर्मचारी यांनी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होत्या. चारशे पन्नास कर्मचारी यांनी संपूर्ण रक्त तपासणी यावेळी करण्यात आली. महापालिका आरोग्य विभागाची टीम यावेळी उपस्थित होती. छत्रपती संभाजीनगर महापालिका आरोग्य विभाग प्रमुख डॉक्टर पारस मंडलेंचा घनकचरा व्यवस्थापन विभाग प्रमुख रवींद्र जोगदंड यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नियोजन केलं होतं. तसेच bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.